क्रिकेट इतिहासात गब्बर नावाने ओळखला जाणारा शिखर धवन आता त्याने त्याच्या संन्यासची घोषणा केली आहे. शिखर धवन हा एक भारतीय क्रिकेटचा अष्टपैलू खेळाडू आहे व त्याने भारतीय संघाला त्याच्या कारकिर्दीमध्ये अनेक मॅचेस जिंकून दिलेले आहे. त्याचबरोबर रोहित शर्मासोबत ओपनिंगला अनेक भागीदारी त्यांनी त्या ठिकाणी दाखवली आहे. तर रोहित शर्मा आणि शिखर धवन यांचे एक ओपनिंगचे अतूट नाते होते. तर शिखर धवन हा एक असा खेळाडू होता की स्वतःच्या स्वबळावर वन साईड त्याने मॅचेस त्या ठिकाणी भारतीय संघाला जिंकवून दिले होते. पण सध्याच्या काळामध्ये BCCIने त्याला चान्स न दिल्यामुळे या ठिकाणी शिखर धवन याला रिटायरमेंट घ्यावी लागली. तसे म्हणले तर शिखर धवन हा काही काळापासूनच या ठिकाणी क्रिकेटपासून दूर आहे. त्याच्या वैयक्तिक कारणांमुळे तो या ठिकाणी कमजोर होत गेला आणि त्याचा क्रिकेटमधील जो परफॉर्मन्स होता तो सुद्धा या ठिकाणी ढासळला. त्याचमुळे या ठिकाणी त्याला टीम इंडियामध्ये पुन्हा काही जागा मिळाली नाही. पण अनेक वेळा शिखर धवनच्या नेतृत्वाखाली झिम्बाब्वे असू दे, नेदरलँड असू दे, अशा टीमसोबत त्याने त्या ठिकाणी इंडियाचे नेतृत्व केले. पण त्यानंतर काही त्याला या ठिकाणी खेळण्याची संधी मिळाली नाही. म्हणून शेवटी त्याने 38व्या वर्षी 24 ऑगस्ट 2024ला या ठिकाणी त्याने त्याच्या रिटायरमेंटची घोषणा केली. पण नक्कीच तो तुम्हाला या ठिकाणी IPLमध्ये खेळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला शिखर धवन याची बॅटिंग कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.